Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
बाल आनंद मेळावा 2022 उत्साहात संपन्न. औसा प्रतिनिधी अमर जाधव सारणीकर. आज दिनांक 31/12/2022 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी भाग 2 तालुका औसा येथे बाल आनंद मेळावा 2022 आनंदनगरी खरी कमाई बाजार हा उपक्रम अतिशय उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन गावातील प्रथम नागरिक नवनियुक्त सरपंच श्री तुकाराम वाघमारे यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आले. या मेळाव्याच्या उद्घाटनावेळी गावचे माजी उपसरपंच श्री रतन थमशेट्टी, श्री शिवाजी यशवंती अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, श्री अनिल कदम, श्री चंद्रकांत पाटील, श्री विनोद जाधव, पूनमताई बिराजदार, शुभांगीताई बिराजदार तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक त्यासोबतच तरुण मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व रूपरेषा शाळेचे मुख्याध्यापक श्री बाबासाहेब जगधने सर यांनी उपस्थित सर्वांना सांगितली. जगधने सरांनी या कार्य उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांसमोर स्पष्ट केला. व्यवहारिक ज्ञान, चलनाची माहिती, श्रमाची किंमत, व्यवस्थापन कौशल्य, स्वकमाईचा आनंद, संभाषण कौशल्य विकसित व्हावे हे उपक्रमाचे उद्देश या निमित्ताने सांगण्यात आले. तर कार्यक्रमाच्या शेवटी श्रीमती सुनीता कांबळे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना साहित्य बनविण्यासाठी आलेला खर्च व विकून जमा झालेले पैसे यातून नफा व तोटा कसा ओळखावा हे सांगितले. शेवटी श्रीमती कांबळे मॅडम यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
नमस्कार, माझे नाव सृष्टी सतीश बिराजदार. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारणी भाग 2. आज आम्ही आमच्या शाळेत बाल आनंद मेळावा साजरा करीत आहोत. माझे नाव केदार शिवशंकर बिराजदार. मी भेळ आणि लाडू आणले आहे. भेळची किंमत 10 रुपये, लाडूची किंमत 10 रुपये. माझे नाव स्वराली श्रीधर पाटील. मी भेळ आणले आहे. भेळची किंमत 5 रुपये. माझे नाव अंकिता अमर जाधव. मी पानपुरी आणले आहे, 10 रुपयाला प्लेट. माझे नाव प्रगती रतन बिराजदार. मी भजी आणले आहे, 10 रुपयाला प्लेट. माझे नाव प्रथमेश रतन बिराजदार.
Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.